अपहरण, खंडणी, दरोडा, जबरी चोरी, घरफोडी, खुनाचा प्रयत्न, मारामारी अशा सुमारे 26 गंभीर गुन्हे दाखल असलेल्या इचलकरंजीतील कुख्यात जर्मनी टोळीवर मोका अंतर्गत कारवाई करण्यास विशेष पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारी यांनी मान्यता दिली आहे. या टोळीवर आता सातव्यांदा मोका अंतर्गत कारवाई होणार आहे.
इचलकरंजी परिसरात दहशत माजवणारे अविनाश जर्मनी आणि आदर्श जर्मनी यांच्यासह जर्मनी टोळीविरोधात अनेक गंभीर गुन्हे पोलिसात दाखल आहेत. त्यामुळे पोलिसांनी आजवर 5 वेळा या टोळीवर मोका अंतर्गत कारवाई केली आहे. तरीही या टोळीचे कारनामे सुरूच आहेत. ऑक्टोबर 2023मध्ये जर्मनी टोळीनं इस्टेट ब्रोकर सरदार मुजावर यांचं अपहरण करून त्यांच्याकडील 12 लाखाचा मुद्देमाल लंपास केला होता. त्यामुळे या टोळीवर सहाव्यांदा मोका अंतर्गत कारवाई झाली होती. तर ऑगस्ट 2023 रोजी जर्मनी टोळीतील बजरंग फातले, अमर शिंगे, शुभम पट्टणकुडे, विवेक लोखंडे यांच्यासह 6 जणांनी पवन हॉटेलचे मालक उमेश म्हात्रे आणि त्यांच्या मुलाला मारहाण करून आणि चाकूचा धाक दाखवून 7,000 रुपये लुटून नेले होते. या प्रकरणी जर्मनी टोळीतील आनंदा जर्मनी, अविनाश जर्मनी, बजरंग फातले, शुभम पट्टणकुडे, अमर शिंगे, शोहेब पठाण, विवेक लोखंडे यांची नावं निष्पन्न झाली होती. त्यामुळे जिल्हा पोलीस अधीक्षकांनी विशेष पोलीस महानिरीक्षकांकडे जर्मनी टोळीवर मोका कारवाईचा प्रस्ताव पाठवला होता. त्याला फुलारी यांनी मान्यता दिल्यानं जर्मनी टोळीवर आता सातव्यांदा मोका अंतर्गत कारवाई होणार आहे. पण 6 वेळा मोका कारवाई करूनही गुन्हेगारांवर जरब किंवा वचक बसत नसेल तर मोका कारवाईतील कलम अर्धवट आहेत का किंवा गुन्हेगारांना त्याची भीती वाटत नाही का, हाही प्रश्न आहे.